गायकवाड यांनी सपत्नीक बजावला मतदानाचा अधिकार. आम्ही राज्यात एकशे त्र्याऐंशी प्लस करणार आणि सरकार आमची बनणार असा विश्वास केला व्यक्त. राज्यात आज विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने मतदानाला सुरुवात झाली आहे. बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे उमेदवार आमदार संजय गायकवाड यांनी नुकताच विभागीय कार्यालय परिवहन महामंडळाच्या इमारतीमध्ये मतदानाचा अधिकार बजावला. यांच्यासमोर महाविकास आघाडीचे उमेदवार जयश्री शेळके ह्या उभ्या आहेत. तर राज्यात आम्ही एकशे त्र्याऐंशी प्लस करणार असून आमची सरकार निश्चित होणार असल्याचा विश्वास देखील आमदार संजय गायकवाड यांनी व्यक्त केला आहे.
भाऊ
बुलढाणा जिल्ह्यात आज सर्वत्रच मतदान प्रक्रिया पार पडत आहेत आणि बुलढाणा विधानसभेचे आमदार संजय गायकवाड यांनी देखील नेमकंच मतदान या ठिकाणी केलेलं आहे. त्यांच्या काय भावना ते जाणून घ्या. भाऊ, काय सांगाल, आज लोकउत्सव या ठिकाणी साजरा होत आहे, मतदान प्रक्रिया सुरू झालेली आहे, आपणही मतदान केलंय, काय भावना?
अ, भावना याच आहेत की हा लोकशाहीचा मोठा उत्सव या ठिकाणी चालू आहे आणि जसा आम्ही मतदानाचा हक्क बजावला, प्रत्येकाने आपला पवित्र हक्क हा बजावला पाहिजे. आणि सकाळपासून वृद्ध नागरिक आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, महिला आहेत, सगळ्यांमध्ये प्रचंड उत्साह आहे. आणि मतदान कर केल्यानंतर असं आधी कोणी सांगत नव्हतं, पण लोक डायरेक्ट सांगतात, भाऊ डन, आम्ही मतदान केलं, आमचा हक्क बजावला, असं लोक सांगतात.
अ, युवकांना काय सांगाल आज, कारण जे पहिल्यांदाच मतदान करणार आहेत
युवकांनी युवकांनी जे पहिलंच मतदान आहे ते त्यांनी विचारपूर्वक मतदान करावं आणि खास करून ते आमच्या मलाच मलाच त्या ठिकाणी करावं, कारण युवकांसाठी जे मी काम महाराष्ट्रामध्ये करतोय, आमच्या जिल्ह्या मतदारसंघात करतोय, त्याच्यामुळे युवक सगळे माझ्या पाठीवर राहतील अशी आशा मला आहे.
अ, एक प्रश्न असा आहे की अ, महाराष्ट्रात जवळपास आपल्या किती सीटा येतील, काय अंदाज?
आम्ही एकशे त्र्याऐंशी प्लस करणार आणि आमच्या राज्यामध्ये सरकार पण येईल.
निश्चितच. तर हे होते आमदार अ, संजय गायकवाड यांनी नेमकंच मतदानाचा अधिकार बजावलेला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रासह बुलढाणा जिल्ह्यातील देखील मतदानाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद हा मिळत आहे.